नमस्कार मी पंजाब डक आज आहे एकवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस आणि या ठिकाणाहून मी माझ्या शेतामधून एक अंदाज खास करून कोल्हापूरच्या सांगलीच्या साताऱ्यात काढला आणि कर्नाटक बेळगावच्या शेतकऱ्यासाठी देणार आहे कारण की काय झालं तिकडं पुरानं थैमान घातलं आहे त्या कोल्हापूर सांगली सातारा बेळगाव त्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की तुमच्यासाठी आनंदाची बातमी म्हणजे उद्यापासून तसं तर आजपासूनच सूर्यदर्शन होणार आहे आणि जवळपास चांगलाचं झालं तर सव्वीस ऑगस्टपर्यंत म्हणजे एकवीस बावीस तेवीस चोवीस पंचवीस सव्वीसपर्यंत हवामान कोरडं राहणार आहे सूर्यदर्शन होणार आहे ठिकठिकाणी सूर्यदर्शन घडणार आहे कोल्हापूर जिल्ह्यात सूर्यदर्शन होणार आहे सातारा जिल्ह्यात होणार आहे कोकणपट्टीत देखील सूर्यदर्शन होणार आहे त्याच्यानंतर सातारा सांगली बेळगाव कर्नाटक तिकडं मंगसुळी तिकडल्या भागात देखील सूर्यदर्शन होणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात यायचा पावसाचा जोर ओसरणार आहे आता पाऊस पडणार नाही जर आता पाऊस लागून झाला तर परत पाणी येईल म्हणून तुमच्यासाठी सांगतो की सध्या तरी पाऊस येणार नाही ना म्हणून कोल्हापूरकरांसाठी खास करून आन। आनंद आनंदाची बातमी आणि ह्या चार ते पाच दिवसामध्ये काय होणार आहे पुराचा तुमचा पूर ओसरणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात यायचा आता आज आहे एकवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस आज खांदा मारण्याने उद्या बैल पोळ आहे तर राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की आपण सांगितलं होतं नाही राज्यामध्ये एकवीस ऑगस्टला ठिकठिकाणी महाराष्ट्रामध्ये सूर्यदर्शन होणार आहे तर महाराष्ट्रामध्ये काय झालं की ठिकठिकाणी सूर्यदर्शन झालं सूर्यदर्शन झालं पण तुम्हाला एक सांगू इच्छितो की आता मग राज्यात आता काय परिस्थिती राहणार कारण की इतका पाऊस झाला इतका पाऊस झाला शेतकऱ्याचं खूप आतो नाच नुकसान झालं आहे म्हणजे सोयाबीनचं झालं कापसाचं झालं म्हणजे संपूर्ण पिकाचं झालं सगळ्या शेतात काही काही खळडू गेले पण शेतकऱ्याला सांगू इच्छितो की आता ना जवळपास म्हणजे आज एकवीस तारखेपासून म्हणजे सुरुवातीला आपण काय करू की पूर्व विदर्भाकडे जाऊन म्हणजे एकवीसपासून पूर्व आणि पश्चिममध्ये सहापाच अकरा जिल्ह्यामध्ये सांगतो की एकवीस ऑगस्ट बावीस ऑगस्ट आणि तेवीस ऑगस्टच्या दरम्यान म्हणजे भंडारा जिल्हा झालं वर्धा जिल्हा झालं नागपूर जिल्हा झालं अमरावती जिल्हा झालं अकोला जिल्हा यवतमाळ जिल्हा चंद्रपूर त्याच्यानंतर अमरावती जिल्हा बुलढाणा जिल्हा वाशिम जिल्हा हिंगोली जिल्हा आणि इकडे यवतमाळ जिल्हा तर ह्या पट्ट्यातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की आणखीन एकवीस बावीस तेवीस दुपारपर्यंत म्हणजे दुपारी दोन अडीच पर्यंत थोडं सूर्यदर्शन तीन दिवस होईल पण काय होईल माहित आहे का, का। दुपारनंतर दुपारी तीन चारच्या नंतर पुन्हा रात्रीच्याला काय होईल तुमच्या इकडे आणखीन तीन दिवस थोडं पावसाचं वातावरण आहे खूप काही मोठं नाही पण तुमच्या इकडं तीन दिवस आणखीन विदर्भामध्ये पाच अकरा जिल्ह्यामध्ये हा पाऊस पडणार आहे म्हणून खास करून हा अंदाज विदर्भातल्या शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा म्हणजे परत एकदा सांगतो बुलढाणा जिल्हा अकोला जिल्हा वाशिम जिल्हा हिंगोली जिल्हा पर त्याच्यानंतर यवतमाळ जिल्हा चंद्रपूर जिल्हा वर्धा नागपूर भंडारा गोंदिया चंद्रपूर म्हणजे या सगळ्या जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांनी सांगायचं म्हणजे आज एकवीस ऑगस्ट बावीस ऑगस्ट आणि तेवीस च्या दरम्यान तीन दिवस सूर्यदर्शन राहणार आहे पण काय होईल दुपारनंतर तुमच्या इकडे थोड्या सरी येणार आहेत म्हणून हे लक्षात त्याच्यानंतर चोवीस ऑगस्ट आणि पंचवीस आणि सव्वीसच्या दरम्यान चांगलं सुरदर्शन होईल हे लक्षात द्यायचं पण तुम्हाला एक सांगू इच्छितो की तुमच्या म्हणजे पूर्व विदर्भामध्ये पूर्व पश्चिम म्हणजे सहापाच अकरा जिल्ह्यामध्ये असा खूप काय असा पाऊस एकदम उघाड देणार नाही म्हणून तुम्ही काय करायचं जशी वेळ भेटल तसं शेतीचे कामं करून घ्या कारण की काय होणार आहे पंचवीस तारखेला लगेच पंचवीस तारखेला काय होणार आहे पंचवीस ऑगस्टलाच लगेच पाऊस आला तुमच्या इकडे थोडी सुरुवात होणार आहे सव्वीसला ते पाऊस काय होणार आहे त्याच्यानंतर म्हणजे अमरावती अकोला वर्धा नागपूर भंडारा गोंदिया चंद्रपूर यवतमाळ वाशिमकडे लगेच सव्वीस तारखेला येणार आहे म्हणजे बुलढाण्यापर्यंत ती सव्वीस तारखेला येणार आहे आणि सत्तावीस तारखेला परत तो पाऊस काय होणार आहे मराठवाड्याकडे येणार आहे सत्ता म्हणजे सव्वीस सत्तावीसला मराठवाड्याकडे येणार आहे सव्वीस सत्ता अठ्ठावीस सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस त्याच्यानंतर ती पुढासारखं नाही म्हणून विदर्भातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की खास करून तुमच्याकडं म्हणजे लय काय असं खूप मोठं असं सूर्यदर्शन नाही तुम्ही काय करा जशी दुपारपर्यंत वेळ भेटेल तसं तर साचलेल्या ठिकाणी खताचं निवेदन करा पाण्या म्हणजे फवारण्या देखील करू शकता म्हणून हे अंदाज आहे त्याच्यानंतर आता खास करून मराठवाड्याकडे मराठवाड्याकडे सांगायचं झालं तर मराठवाड्यामध्ये हिंगोली जिल्हा त्याच्यानंतर नांदेड जिल्हा लातूर जिल्हा बीड जिल्हा परभणी जिल्हा जालना जिल्हा संभाजीनगर धारशिव तर या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की तुम्ही काय करा आजपासूनच म्हणजे आपल्या मराठवाड्याकडे म्हणजे आपल्या मराठवाड्याकडे म्हणजे एकवीस ऑगस्टपासून म्हणजे आज मळणी दिवसापासून दुपारापर्यंत सूर्यदर्शन होणार आहे मराठवाड्यात पण दुपारी ब म्हणजे बैलाची पूजा करत असताना रात्रीच्या म्हणजे पा आज म्हणजे खांदामणीचे काय करते बैलाची पूजा करते तर तुम्ही बघा बैलाची पूजा करत असताना काही काही ठिकाणी पाऊस येणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात यायचा म्हणजे मराठवाड्यातल्या ह्या जिल्ह्यामध्ये म्हणजे एकदम पाऊस आज उघडणार नाही ना। म्हणून हे अंदाज लक्षात यायचा म्हणजे मराठवाड्याकडे मराठवाड्यातल्या जिल्ह्यामध्ये बावीस तेवीस तारखेपासून तेवीस चोवीस आणि पंचवीस सव्वीस तारखेपर्यंत चार दिवस चांगलं सूर्यदर्शन होणार आहे पण आता मात्र एकवीस आणि बावीस नंतर दुपारपर्यंत सूर्यदर्शन राहील पण त्याच्यानंतर काय होणार आहे कि दुपार नंतर थोडा सरी येणार आहेत म्हणून ह्या अंदाज लक्षात द्यायचा वार देखील सुटणार आहे म्हणून हे लक्षात येतं त्याच्यानंतर मराठवाड्याकडे मग चांगला पाऊस कधी येईल तर तो मराठवाड्यातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की तुम्ही काय करा आता ही आहे आज आहे एकवीस ऑगस्ट एकवीस बावीस तेवीस चोवीस पंचवीस पर्यंत तुम्ही काय करा जशी शेतीला वेळ भेटाल सूर्यदर्शन दुपारपर्यंत करा तशी शेतीची कामे करून घ्या त्याच्यानंतर काय होणार आहे सव्वीस ऑगस्ट सत्तावीस ऑगस्ट आणि अठ्ठावीस आवडच्या दरम्यान परत काढले म्हणजे मराठवाड्यातल्या जिल्ह्याचे नाव सांगतो लातूर जिल्हा नांदेड जिल्हा परभणी जिल्हा हिंगोली जिल्हा बीड जिल्हा जालना जिल्हा संभाजीनगर धाराशिव या जिल्ह्यामध्ये म्हणजे सव्वीस ऑगस्ट सत्तावीस ऑगस्ट अठ्ठावीस ऑगस्टच्या दरम्यान परत पावसाचं वातावरण होणार आहे म्हणून हे मराठवाड्यातल्या अंदाज लक्षात घ्यायचं आता त्याच्यानंतर आपण उत्तर महाराष्ट्राकडून उत्तर महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की आज तुमच्या इकडं म्हणजे उत्तर महाराष्ट्रामध्ये नाशिक जिल्हा घेऊ तो अहिल्यानगर त्याच्यानंतर धुळे नंदुरबार जळगाव या पाच जिल्ह्याचा तुम्हाला सांगतो की या पाच जिल्ह्यामध्ये काय होणार आहे दुपारनंतर आजमध्ये ठिकठिकाणी सूर्यदर्शन झालेलं दिसं हे लक्षात यायचं म्हणजे आज एकवीस ऑगस्टला पण एकवीस ऑगस्टला शेतकऱ्याला सांगू इच्छितो की काय होणार आहे म्हणजे आज दुपारनंतर तीन चारच्या चा नंतर तुमच्या नाशिक जिल्हा अहिल्यानगर भागात त्याच्यानंतर जळगाव धुळे नंदुरबार या भागामध्ये काय होणार आहे की या जिल्ह्यामध्ये पूर्ण दुपारनंतर सरी येणार आहेत म्हणून हा अंदाज लक्षात यायचा त्याच्यानंतर उत्तर महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की आणखीन तुमच्या इकडं एकवीस आणि उद्या बैलपोळा म्हणजे दोन दिवस आज खांदा मळण बैल पोळ्याच्या दिवशी दोन दिवस मात्र तुमच्या इकडं थोडं पावसाचं वातावरण राहणार आहे म्हणून अंदाज लक्षात यायचा तेवीस ऑगस्ट पासून तेवीस ऑगस्ट चोवीस ऑगस्ट पंचवीस आणि सव्वीसच्या दरम्यान तुमच्या नाशिक जिल्ह्यामध्ये अहिल्यानगर त्याच्यानंतर जळगाव धुळे नंदुरबार या जिल्ह्यामध्ये चांगलं सूर्यदर्शन होईल तुम्ही शेतीचे कामे करून घ्या फवारण्या करून घ्या म्हणून हे लक्षायचं मग तुम्हाला परत पाऊस कधी येणार आहे तर तुम्हाला सांगू इच्छितो की तुम्हाला नंतर तुम्हाला एक सांगू इच्छितो की नंतर आयल्यानगर आयल्यानगर जळगाव जिल्हा नंदुरबार धुळे जिल्ह्यामध्ये परत काय होणार आहे सत्तावीस आणि अठ्ठावीस ऑगस्टच्या दोन दिवस तुमच्याकडे पावसाचं वातावरण तयार होणार आहे म्हणून हे अंदाज लक्षायचा त्याच्यानंतर आपण काय करू पश्चिम महाराष्ट्राकडून पश्चिम महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की म्हणजे सांगायचं झालं तर म्हणजे सांग सोलापूर जिल्हा सांगली जिल्हा सातारा जिल्हा त्याच्यानंतर इकडे पुणे जिल्हा या चार पाच जिल्ह्यातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की आज दुपारनंतर दुपारपर्यंत तुमच्या इकडे सूर्यदर्शन होईल पण काय होईल अशा सरी येणार आहेत जे दहा दहा मिनिटाच्या जोराच्या सरी येणार स्पीडनं सरी येणार थेंबाची थेंब मोठे असणार आणि लगेच ऊन पडणार पुन्हा सरी येणार ऊन पडणार ऊन पावसाचा खेळ तुमच्या इकडं असा राहणार आहे एकवीसन बावीस आज एकवीस ऑगस्ट खांदा मळ उद्या बावीस पोळ्या पोळ्याचे दोन दिवस तुमच्या इकडं पश्चिम महाराष्ट्रामध्ये सांगली जिल्हा सातारा जिल्हा सोलापूर जिल्हा पुणे जिल्हा त्याच्यानंतर ह्या पट्ट्यामध्ये तुम्हाला सांगू इच्छितो की की दोन दिवस एकवीसन बावीसच्या दरम्यान दुपारनंतर चांगल्या सरी येतील म्हणून हे लक्षात येतं पण तेवीस तारखेला मात्र तेवीस ऑगस्ट चोवीस पंचवीसच्या दरम्यान सांगली जिल्हा सोलापूर जिल्हा पुणे जिल्हा त्याच्यानंतर पुणे जिल्हा संपूर्ण त्याच्यानंतर सातारा जिल्हा कोल्हापूर या भागामध्ये काय होणार आहे चांगलं सूर्यदर्शन होणार आहे म्हणून हे लक्षात आणि आणखीन परत आता कोकणाकडं कोकणपट्टीच्या म्हणजे कुडाळपासून ते इकडं रायगड पर्यंत म्हणजे इगतपुरी पर्यंत कुडाळपासून तर त्या पट्ट्यामध्ये तुम्हाला सांगू इच्छितो आजच्या दिवस म्हणजे दुपारनंतर ठिकठिकाणी कोकणात देखील थोडं सूर्यदर्शन तुम्हाला सूर्यदर्शन दिसणार आहे बावीस तेवीस ते चोवीस पंचवीसला चांगला आणखी सूर्यदर्शन होणार आहे म्हणून कोकणातल्या शेतकऱ्यांना अंदाज लक्षायचा त्याच्यानंतर आपण काय करू सोड कर्नाटक कर्नाटककडमध्ये बे बेटके या बेटकी हा तालुका बेळगाव जिल्हा बेळगाव जिल्हा त्याच्यानंतर मंगसोळी बऱ्याचमध्ये बऱ्याच भागामध्ये कर्नाटक जिल्ह्या कर्नाटक राज्यामध्ये जवळपास म्हणजे आज किती आज एकवीस ऑगस्टपासून ते सव्वीस ऑगस्टपर्यंत चांगलं सूर्यदर्शन होणार आहे म्हणून कर्नाटकच्या शेतकऱ्यांनी अंदाज लक्षात पण सत्तावीस आणि अठ्ठावीस ऑगस्टला मात्र तुमच्या इकडं थोडं पावसाचं वातावरण तयार होणार आहे म्हणून कर्नाटकच्या शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्षात घ्यायचा त्याच्यानंतर सांगू इच्छितो की गुजरात गुजरातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की गुजरातमध्ये आज म्हणजे आजपासून एकवीस ऑगस्टपासून ते अठ्ठावीस ऑगस्ट दरम्यान तुमच्या गुजरातकडे चांगला खूप पाऊस पडणार आहे अतिमुसळधार पडणार आहे काही ठिकाणी अतिवृष्टी होणार आहे म्हणून ह्या अंदाज लक्षात येतात राजस्थानचे शेतकरी माझे फॉलोअर्स म्हणून राजस्थानचा देखील माझ्याकडं ग्रुप आहे म्हणून राजस्थानच्या शेतकऱ्याला सांगू इच्छित होतं की तुमच्याकडं आज देखील म्हणजे एकवीस ऑगस्टपासून चांगला पाऊस सुरू होईल बावीसला आणखीन पावसामध्ये वाढ होणार आहे तेवीसला परत वाढत जाणार आहे चोवीस पंचवीस सव्वीसच्या दर सत्तावीस अठराच्या दरम्यान राजस्थानमध्ये सगळीकडे पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा आता आपण मध्य प्रदेशकडो मध्य प्रदेशला शेतकऱ्याला सांगू इच्छितो की तुम्ही काय करा म्हणजे आज देखील तुमच्या भागामध्ये मध्य प्रदेशमध्ये मध्ये एकवीस ऑगस्ट बावीस तेवीस चोवीसपासून पासून अठ्ठावीस तारखेपर्यंत तुमच्या मध्य मध्ये सगळ्या जिल्ह्यामध्ये दररोज वेगवेगळ्या भागात चांगला पाऊस पडणार आहे म्हणून मध्य प्रदेशच्या शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्षात तेलंगणा त्या शेतकऱ्याला सांगू इचं की तेलंगणामध्ये काय होणार आहे की तेलंगणा राज्यात देखील काय होणार आहे सध्यामध्ये उद्यापासून थोडं सूर्यदर्शन होणार आहे पण त्याच्यानंतर सत्तावीस आणि अठ्ठावीस तारखेला मात्र तुमच्या इकडं थोडं पावसाचं वातावरण तयार होणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात येतात शेतकऱ्याला सांगू इच्छितो की असाच एक मेसेज काय केला जाईल प्रत्येक आठ दिवसामध्ये संपूर्ण राज्याचा एक चांगला पद्धती दिला जाईल म्हणून हा अंदाज लक्षाचा मुंबईकरांसाठी एक आनंदाची बातमी कारण की मुंबईमध्ये आता पावसाचा जोर ओसरणार आहे परत काय आता मोठा सध्या तरी पाऊस नाही येणार ना आहे मात्र आता सप्टेंबर म्हणजे आता हे ऑगस्ट महिन्यात सप्टेंबरच्या दुसऱ्या पावसाचं वातावरण ज्यावेळेस मुसळधारचं होईल त्यावेळेस मी तुम्हाला अंदाज देऊन लगेच तुम्हाला सतर्क करेन म्हणून हे अंदाज लक्षाचा पण तुम्हाला एक सांगू इच्छितो की मी सुरुवातीलाच सांगितलं होतं की या पावसामध्ये नाशिककडे खूप पाऊस पडणार आहे त्याच्यामुळे गोदावरी नदीला पूर येणार आहे गोदावरी नदीचं पाणी जायकवाडीला येणार आहे आणि जायकवाडीचं पाण्याचं पाणी सोडावं लागणार आहे तर आज तुम्हाला जायकडीची अपडेट देतो आज सत्त्याण्णव टक्के मध्ये पूर्ण झालंय पण तुम्हाला एक सांगू इच्छितो की नांदूर मधनेश्वर या धरणातून पंचेचाळीस हजारानं पाणी सुटलेलं आहे गोदावरीचं पाणी येलय गंगापूरचं पाणी येलय तर तुम्हाला एक आणखीन एक शेतकऱ्याला सांगू इच्छितो की जर गोदावरी नदीला पाणी नाशिकहून आलं ते जायकवडीकडे येत असलं जर दहा हजार क्युसेक्सनं जर पाणी आलं ना एक दिवसामध्ये काय होतं त्या जायकवाडी धरणाचं एक टी एम सीनं म्हणजे पाणी वाढतं तर तुम्हाला एक सांगतो जवळपास एक लाखापर्यंत पाणी येणार आहे मी म्हणतो ह्या उद्या त्याला म्हणजे बावीस तेवीस तारखेला त्या जायकवाडी धरणाचं आणखीन आता झिरो पॉईंट पाच न दरवाजे उघडलेत ना तर पाच दोन दोन तीन तीन फुटांना उघडावं लागते म्हणून माझी शेतकऱ्याला विनंती आहे तुम्ही काय करा ज्यांचं गोदावरी काठाचे जे शेतकरी आहेत म्हणजे गोदावरी काठामध्ये जालना जिल्हा येतो त्याच्यात परभणी येतो बीडचा काही भाग येतो त्याच्यानंतर नांदेड जिल्हा येतो तुम्ही काय करा तुमच्या मोटरी काढून घ्या आज उद्या काढून घ्या जर जास्त फ्लो जर सुटला तर तुमच्या मोठी जाते आणि नदीकाठच्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की तुमच्याकडे काय झालं तुमचे ते गायचे गोटे तर ते नदीच्या काठी आहे माझी तुम्हाला विनंती जरा ह्या चार पाच दिवसामध्ये तुम्ही जनावरांची पाळीव प्राण्याची काळजी घ्या अचानक वातावरणात बदल झाला तर लगेच एक मिशिज दिला जाईल धन्यवाद